हृदय आरोग्य जनजागृती अभियान. दुबईत भारतीय समुदायासाठी वैद्यकीय आणि सामाजिक आधाराचा एक अनोखा उपक्रम. डॉक्टर रविकांत पाटील यांच्या पुढाकाराने मोफत हृदय तपासणी, योग, ध्यान आणि वैयक्तिक सल्ला या सत्रांचे आयोजन. दुबईतील C37 Dubai healthcare city येथे 25 ऑगस्ट 2025 रोजी एक सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचा उपक्रम पार पडला. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रविकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली हृदय आरोग्य जनजागृती अभियान राबवण्यात आलं, ज्यामध्ये दुबईत राहणाऱ्या भारतीय कामगार, महिला आणि सहाय्यक वर्गासाठी मोफत हृदय तपासणी, समुपदेशन, योग आणि ध्यान सत्रांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा उद्देश UAEतील अनिवासी भारतीय कुशल कामगार, चालक, सहाय्यक कर्मचारी जे शहराचे आधारस्तंभ आहेत, त्यांच्या अनेकदा दुर्लक्षित राहणाऱ्या आरोग्य गरजांकडे लक्ष वेधणे हा होता. प्रतिबंध, शिक्षण आणि मानवी संवाद या तीन स्तंभांवर उभारलेल्या या मोहिमेनं समुदाय आरोग्यातील एक महत्त्वाची पोकळी भरून काढण्याचा मार्ग दाखवला. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर पाटील यांच्या प्रभावी आणि सुटसुटीत मुख्य भाषणाने झाली. त्यांनी गुंतागुंतीच्या हृदयविज्ञान संकल्पना दैनंदिन जीवनातील सोप्या टिप्सद्वारे समजावून सांगितल्या आणि एक कटू वास्तव अधोरेखित केलं. हृदयरोग तरुणांमध्ये सुद्धा वाढत्या प्रमाणात दिसतो आहे. आपले कम्युनिटीज हिरोज शहर उभारतात आणि चालवतात, पण स्वतःच्या आरोग्याला अनेकदा मागे ढकलतात आणि हा धोकादायक कल आहे, असं डॉक्टर पाटील यांनी तातडीच्या सुरात सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किशोर मुंडे, सचिन कदम, साक्षी मोरे, अनिल कदम, डॉक्टर पल्लवी कांबळे, डॉक्टर प्रिया, ॲडव्होकेट सिद्धार्थ कांबळे, संदीप सोंदडे यांनी परिश्रम घेतले. Bureau report, SBN Marathi, Sangli.